श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1501 या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण त्रयोदशी, मंगळवार, दिनांक 4 जून 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक 104, दिनांक 5/4/1991 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, लग्न होऊन 30-35 वर्षे झालीत, अजूनपर्यंत संतान झाले नाही, मुलगा दत्तक घ्यावा का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आता तुम्ही सरकारी नोकरीतून रिटायर्ड होणार आहात, म्हणजे तुमचं वय 58 निश्चित आहे. तुमच्या पत्नीचे वय 50चे पुढेच असले पाहिजे. ह्या वयात मुलगा दत्तक घ्यायचा म्हणजे बाजारातून विकत आणण्याचा प्रकार झाला. त्या मुलाबद्दल तुमच्या मनात प्रेम व माया उत्पन्न होणार नाही. त्या मुलाचे संगोपनही नीट होणार नाही. मुलाला आईकडून जे प्रेम मिळायला पाहिजे ते तुम्ही देऊ शकणार नाहीत. दत्तक मूल कडेवर घेण्यात खऱ्या आईला जो आनंद मिळायला पाहिजे तो तुम्हाला मिळणार नाही. कितीही केले तरी तुमचे ते नाहीच. देवाला जर तुम्हाला संतान द्यायचे असते तर ह्या अगोदर केव्हाच दिले असते, परंतु तुमच्यामध्ये पूर्वकर्माचे दोष असल्यामुळे तुम्हाला संतान झाले नाही. आता तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळावे म्हणून देवानी आमच्या दारात पाठवले आहे. तुम्ही आता दत्तक घ्यायचा विचार सोडून द्या. श्रीराम ह्या देवाच्या नावाचा 1 कोटी जपाचा संकल्प करा. तुम्ही देवाजवळ भाव व्यक्त करा व पुढे दृढसंकल्प जाहीर करा. देवही दयाळू मूर्ती आहेत. तुळशीची माळा घ्या.
हाताच्या बोटाने हरणाचे मुख करून बोटात माळ धरा व एक एक मणी सरकवीत देवांचे नाव घ्या.
सुरुवातीला सवय नसल्यामुळे हातातून माळा खाली पडेल, परंतु प्रयत्नाने जमेल. जप करून तुम्ही तुमचे मन संसारातून निवृत्तीकडे वळवा. हा जप पूर्ण करण्यासाठी मुळीच घाई करू नका. दिवस रात्र एक करून 8-15 दिवसात पूर्ण करण्याचा प्रयत्न करू नका. जप पूर्ण करायला पुष्कळ वर्षे लागू द्या. तुम्ही तुमच्या जीवनात वागण्याचा फरक करू नका. नेहमीप्रमाणे मित्राकडे जा, त्याला आपल्या घरी बोलवा व फुरसतीच्या वेळी देवाचा जप करून तुमचा संकल्प पूर्ण करा. तुमचा संकल्प तुम्ही पूर्ण करायचा. पत्नीने त्याच जपाची भर घालायची नाही. तुमच्याप्रमाणे पत्नीलाही 1 कोटी जपाचा संकल्प करायला सांगा.
जसजसा तुमचा संकल्प पूर्ण व्हायला लागेल तसतसे तुमचे मन व्यवहारातून व संसारातून निवृत्तीकडे वळायला लागेल. म्हणजे माझी भेट झाल्यानंतर तुमचे जीवन मार्गी लागेल. पाणी वाहता वाहता स्वच्छ होते तसे दीर्घकाळ जप केल्याने तुमचे दोष धुतले जातील व पुढील जन्मामध्ये हा त्रास होणार नाही. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे दिनांक 5/5/1991. परमपूज्य महाराजांनी श्री रामदास दिवेकर यांच्याकडे दिलेला शुभ संदेश. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. देवा, तू आमच्याकडे तेजाच्या रूपाने ये.
आम्ही आमच्या मनाचा अंधकार नाहीसा करू. तुझ्या तेजाने सर्व घरच तेजोमय होत आहे.
अशी प्रार्थना पूर्वापार करण्याची प्रथा आहे. तेव्हा आपण आपल्या गुरुला आपल्या घरी बोलवतो तेव्हा ते गुरु देहरूपात असले तरी आपल्या तेजाच्या रूपाने घरी येतात, अशी परंपरा मानावी. आपल्या जीवनामध्ये जेव्हा गुरूंचे आपल्याला दर्शन होईल तो दिवस आपल्या जीवनाचा प्रथम दिवस मानला पाहिजे. ही त्यांच्या सहवासाने, त्या ज्ञानाने व मनाने आपली दिवसेंदिवस पूर्ण अवस्था येते. हे सर्व करण्यासाठी आपली भक्ती दृढ असली पाहिजे. ज्या व्यक्तींना भक्ती हा विषय हाताळता येत नाही त्यांना भक्ती करून भाव व्यक्त करता येत नाही आणि यशाचा आढावा घ्यायचा असेल तर आपलीच भक्ती श्रेष्ठ असावी लागते. तेव्हा आपण त्याची भक्ती करतो ज्यांना आपण देवाच्या ठिकाणी मानतो. त्याच्यापाशी अनुभव असावा. त्यांच्या शक्तीचा अनुभव घेणे यात आपण काहीच गैर करत नाही.
मुळातच अशी व्यक्ती भेटण्याची शक्यता कमी. अशा देहरूपाने येऊन ते आपले कल्याण करीत असतील तर ते तुमचे भाग्यच होय.
मी जवळजवळ 3-4 वर्षे तुमच्याकडे येत आहे. मला दिवसेंदिवस प्रगती दिसत आहे. तुमच्या विचारात फरक पडत आहे. परिस्थितीतही थोडा फरक पडत आहे. तुम्ही समाधानी वाटता असे मला तरी दिसते आहे. तर माझे आशीर्वाद सदैव कल्याण करतील. पण नुसतं कल्याण करून चालणार नाही, तर तुम्ही तुमच्या जीवनात पारमार्थिक जीवनाचा आनंद घेतला पाहिजे आणि तो झालेला आनंद द्विगुणित करून दुसऱ्याला सांगा. त्याचे गुरुशी संबंध कसे आहेत, तो गुरुशी समरस कसा आहे, त्यांना मी गुरुस्थानी का मानतो हे सांगता आले पाहिजे.
काळ हा विरुद्ध बाजूचा असतो, त्याचे हे वैशिष्ट्यच असते.
काळ कधीही आपली बाजू दाखवत नाही.
आपल्याला काळाचे विरुद्ध बोलायचे नाही, वागायचे नाही, असा दृढभाव तुमच्या अंतःकरणात असावा. तुमचे माझे ऋणानुबंध आहेत, कधीही अंतर पडता कामा नये, त्याची काळजी घ्या. काही वेळा क्षुल्लक कारणाने रागवारागवी होते. आम्ही लोक रागवलो त्याला फारसं महत्त्व नाही, पण तुम्ही लोक आमच्यावर रागवू नका. तर काय व्हायचं, परीस लोखंडावर रुसायचा. लोखंडावर परीस रुसला तर लोखंडाचे फार नुकसान होईल, पण परीस जरी लोखंडावर रुसला तर चालतो, आज ना उद्या स्पर्श पुन्हा होईलच. तर तुम्ही लोकांनी दृढभाव ठेवावा. माझे आशीर्वाद तुम्हाला उपयोगी येतीलच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.